चाळीस लाख पगार पण समाधान नाही. मी कामावर जाण्यापूर्वी रोज रडते. चौतीस वर्षाची महिला दरवर्षी सुमारे चाळीस लाख रुपये कमवते, परंतु आता ती इतकी थकली आहे की कामावर जाण्यापूर्वी दररोज रडते. असा पैसा काय कामाचा? मी कामावर जाण्यापूर्वी रोज रडते. चाळीस लाख पगार पण समाधान नाही. पैसे असणं किंवा नसणं याचा तुमच्या आनंदाशी काहीही संबंध नाही. पगार कमी असल्याने अनेक लोक त्रस्त असताना दुसरीकडे लाखो रुपये कमावणारे देखील समाधानी नसल्याचं समोर आलं आहे. अशा परिस्थितीत पैसा कमावणं जास्त महत्त्वाचं आहे की मानसिक समाधान, शांतता हे स्वतःला विचारण्याची आता आवश्यकता आहे. याच दरम्यान सोशल मीडियावर एका महिलेची पोस्टची जोरदार चर्चा रंगली आहे. चौतीस वर्षांची महिला दरवर्षी सुमारे चाळीस लाख रुपये कमावते, परंतु आता ती इतकी थकली आहे की कामावर जाण्यापूर्वी दररोज रडते. सदरचे वृत्त हे सोशल मीडिया पोस्टवरून घेण्यात आले आहे.